सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
R R S M कंपनीने मोझर येथे अवैध उत्खनन केल्याचा आरोप. प्रशासनाने नियोजित केलेल्या ठिकाणी न खोदता इतर जमिनीवर खोदकाम करून करोडो रुपयांचा महसूल चोरी. मूर्तिजापूर तालुक्यातील मोझर शेत शिवारात सुरू असलेल्या तलाव खोलीकरण व गाळ काढण्याच्या कामात संबंधित कंत्राटदाराने नियोजित जागी न खोदता बाजूच्या जागेवर अवैध खोदकाम करून करोडो रुपयांचे गौण खनिज काढून प्रशासनाच्या तिजोरीवर डल्ला मारल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. मूर्तिजापूर कारंजा बांधकामांसाठी लागणारी मुरूम व इतर साहित्यकरिता तलाव परिसरात पोकलँडच्या सहाय्याने तलावाच्या खोलीकरण व गाळ काढण्याचे काम संबंधित यंत्रणेने ग्रामपंचायतच्या परवानगीने सुरू केले. मूर्तिजापूर ते कारंजा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट चे चौपदरीकरणासह नूतनीकरणाचे कार्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निधीतून मोठ्या जोमाने सुरू असून याचा contract R R S M infra private limited Jaipur या कंपनीस देण्यात आलाय. या बांधकामात लागणाऱ्या गौण खनिज करिता सदर कंपनीला काही अटी व शर्तींवर मूर्तिजापूर तालुक्यातील मोझर शिवारात गट क्रमांक एकशे नऊ मधील ई क्लासच्या जमिनीवर तलावातील गाळ काढून एक पूर्णांक पाच मीटर खोलीकरण करिता शासनाच्या नियमाप्रमाणे अनुमती देण्यात आली आहे. मात्र R R S M infra private limited या कंपनीने चक्क सर्व शासकीय नियम धाब्यावर ठेवत प्रशासकीय मान्यता देण्यात आलेल्या मोझर शिवारातील गट क्रमांक एकशे नऊ मधील आठशे शहाण्णव या जमिनीवर खोदकाम न करता त्याच्याच बाजूला असलेल्या दुसऱ्या जागेवर अवैधरित्या खोदकाम करून गौण खणीचा उपसा केल्याची तक्रार मोझर येथील संजय काकड नामक शेतकऱ्याने जिल्हाधिकारी अकोला यांच्याकडे केली आहे. विशेष म्हणजे या कंपनीला सूर्यास्तानंतर खोदकाम करण्याची परवानगी नसतानाही रात्रीच्या वेळी शासनास अंधारात ठेवत या जागेवर अवैधरित्या खोदकाम करून गौण खनिजाचा उपसा करून शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडविला असल्याचंही सांगण्यात येत आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची या घडलेल्या प्रकाराबाबत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी बोलण्याचा प्रयत्न केला असता अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय, तर सदर कंपनीच्या वतीनेही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. घडलेल्या प्रकारावर संबंधित कंपनीवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या सात दिवसांनी मोझर येथे करण्यात आलेल्या तलावाच्या खोलीकरणातच आमरण उपोषण करणार असल्याचे तक्रार करता संजय काकडे यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये जर बघितलं तर मूर्तिजापूर ते कारंजा या राष्ट्रीय महामार्गाचा गेल्या कित्येक दिवसांपासून कामाचा रखडा मोठ्या प्रमाणात सुरू होता. मात्र अखेर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने व आमदार हरीश पिंपळे यांच्या अथक प्रयत्नाने मूर्तिजापूर ते कारंजा या राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम मोठ्या गतीने सुरू आहे. मात्र या कामादरम्यान ज्या कंपनीला जयपूर राजस्थानच्या एका कंपनीला सदर रस्त्याच्या बांधकामाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे, मात्र या कंपनीने रस्त्याच्या बांधकामामध्ये लागत असलेल्या गौण खनिजा करता चक्क मूर्तिजापूर तालुक्यातील मोझर या गावी ज्या ठिकाणी यांना जागा देण्यात आली होती त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी अवैध गौण खनिजाचा उत्खनन केल्याचं गावकऱ्यांचे केलेल्या तक्रारीनुसार सांगण्यात येत आहे. नव्हेच तर या कंपनीद्वारे या उत्खननाच्या माध्यमातून करोडो रुपयाचा प्रशासनाला या कंपनीने चुना लावल्या असल्याचेही गावकऱ्यांचे सांगणं आहे. तर या उत्खननामुळे जर बघितलं तर शेत रस्ता शेतकऱ्यांना या ठिकाणी गमावा लागलेला आहे. या शेत रस्ता या उत्खननामध्ये गेल्यामुळे कुठेतरी शेतमालाचा ये जा असेल किंवा आगामी येणाऱ्या पेरणीच्या दरम्यान शेतातील पीक असेल अथवा अदर साहित्य नेण्याकरता शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मोझर येथील काही नागरिक माझ्यासोबत आहेत, त्यांच्या तक्रारी काय आहेत आपण हे जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा, तुम्ही ज्या प्रकारे तक्रार केलेली आहे या तक्रारीनुसार कंपनीने ज्या रस्त्याच्या बांधकामामध्ये अवैध उत्खनन केलेलं असं आपण नमूद केलेलं आहे, काय नेमकी समस्या आहे?
मी मोझर येथे संजय तुळशीरामजी काकड, तक्रारकर्ता संजय तुळशीरामजी काकड, मोझर येथे गौण खनिजासाठी झालेल्या संदर्भात मी सगळी माहिती देत आहे. ग्रामपंचायतीने नाहरकतनुसार जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशानुसार यांनी रोड खोलीकरण म्हणजे खो खोलीकरण करून मातीचं तसेच एक पॉईंट फाईव्ह मीटर करून हे जागा पाणी पाण्याचं भरावासाठी दिली होती, पण त्यांनी त्या ठिकाणी काम न करता वेगळ्याच ठिकाणी गौण खनिज रात्रीचं चोरून नेलं आणि तिथं ज्या ठिकाणी पाहिजे होतं त्या ठिकाणी काम झाले नसल्यामुळे मी तक्रार केली. त्या तसेच रोडचे काम सुद्धा ज्या वा वाहती केली त्या रोडचे काम खराब झाल्यामुळे ते रोड करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
तो गेलेला आहे या अवैध गौण उत्खननामध्ये, काय नेमकं?
त्या आमच्यापाशी जाण्या येण्यासाठी आता कुठली सुविधा नाही राहिली. आम्हाला रोड बाजूने ठेवून दुसऱ्या शेतात आपल्या दुसऱ्या रोडने आम्हाला जाणं येणं करावं लागत असं, त्याच्यामुळे या कंपनीने हे रोड करून द्या.
कोणती कोणती कंपनी आहे?
M S R M S R company private company Jaipur. या कंपनीनं बऱ्याचशा ठिकाणी इथंच नाही तर खानापूरच्या तिथे सुद्धा असाच भ्रष्टाचार करून तिथेही तिथेही चौकशी चालू आहे आज रोजी.
अंदाजे किती रुपयांचा यांनी उत्खनन केलेलं असेल?
अंदाजे सात कोटीचं उत्पादन केल्याचं दिसून येत आहे. तर कंपनी प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी त्याची चौकशी करूनच दोषीवर काय दंड करायचा ते करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. सात सात दिवसात जर यांनी नाही केली तर मी दिनांक दहा तीन ला ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला त्याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत, त्याची दखल प्रशासनाने घ्यावी.
Jagar Jansthan करिता कॅमेरामॅन अमय आगळेकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.